बोलतात, त्यांना ट्रोल केलं जातं किंवा त्यांना मारहाण केली जाते आणि तुम्ही त्यांचं समर्थन करता. आंबेजोगाईत एका कार्यकर्त्यांनी टीका केली, त्याला रस्त्यावर मारत त्याची झुंड.
हा, मी आता असताना ते अवलंबलेलं तंत्र आहे. आताच्या परिस्थितीमध्ये मी असताना अवलंबलेलं तंत्र आहे. याचं कारण टीका करणारा हा प्रामाणिक असला पाहिजे, त्यांनी सुपारी घेऊन टीका करता कामा नये, हा त्याच्यातला भाग आहे. आणि जो सुपारी करून करणार असेल, मी त्याला सरळ सांगितलेलं आहे, नुसता ट्रोल करू नका, ठोकूनही काढा. मी जाहीर सांगतोय, मी जाहीर सांगतोय, माध्यमांच्या समोर मी जाहीर सांगतोय की आजच्या स्टेजला असणारं जे कोणी विकाऊ आहे आणि विकाऊतून असणारा टीका करणार असेल तर त्याला ठोकून काढा.
ते आंबेजोगाईत झालं तसं म्हणून
हे ठोकशाहीची भाषा म्हणजे तुम्ही
ठोकशाहीची भाषा अशी आहे की माझ्या समोर असणारा हुकुमशाह उभा आहे, त्याच्यामुळे हुकुमशाहाशी मला लढायचं आहे. त्याच्यामुळे हे जे साईड प्लेअर आहेत, या साईड प्लेअरला इतर जण ठोकायला बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी असं याच्यामध्ये पडू नये.
काही माध्यमांचे लोक असतील ना की जे तुमच्यावर टीका करतील, धोरणावर
माध्यमांनी केलेत मला त्याच्याबद्दल चिंता नाही.
पक्षीय लोकांनी
पक्षीय लोकांनी केलं तर त्याच्याबद्दलची मी असं ठोकून काढणार, एवढं लक्षात सांगतो. पक्षीय लोकांनी केलं तर त्याच्याबद्दलची मी असं ठोकून काढणार, एवढं लक्षात सांगतो. पक्षीय लोकांनी केलं तर त्याच्याबद्दलची मी असं ठोकून काढणार, एवढं लक्षात सांगतो. माध्यमाने उघडपणे लिहितात ते, तेव्हा माध्यमांवरती माझा असणारा राग नाही, काही नाहीये. हे जे माध्यमाच्या बाहेर नाहीत किंवा ज्याच्याशी माझा संबंध नाही किंवा त्यांचा संबंध नाही, कोणीतरी असणारं तिथं जसं पनवेलच्या यांनी म्हटलं की माझी दहा कोटीची प्रॉपर्टी आहे, मी त्याला म्हटलं अरे बाबा दहा कोटी दाखवा आणि मला घे ना, दे ना, मी उचलतो आता मुख्यमंत्र्याच्या फंडामध्ये टाकून देतो.
बाळासाहेब, तुम्ही एकदा
सवाल असा आहे त्याच्यामध्ये की कोणाला तरी उचलायचं आणि कोणाला तरी बोलायला सांगायचं आणि त्यांनी सुपारी घेतल्यासारखं करायचं, मग असं कार्यकर्ते सुपारी देतात त्याला बरोबर रिटर्न.
बाळासाहेब, तुम्ही इथंच या इथे एकदा पत्रकार परिषदेत मी हुकुमशाही असं म्हटलं होतं, परत त्या भूमिकेकडे तुम्ही चालला असं वाटतं का?
कोणत्याही
मी मी हुकुमशाही असं तुम्ही जाहीर म्हटलं होतं या इथल्याच या पत्रकार परिषदेत या सभागृहात.
हो, काही गोष्टींमध्ये हुकुमशाही मी आजही म्हणतो ना त्याच्यामध्ये जे हे जे ट्रॉलिंग आत्ताच्या आत्ताच्या ह्याच्यामधलं जे चाललेलं आहे की हो नवा हुकुमशाही येतोय, त्याला असणारं थांबून इथलं असणारं लोकशाही आली पाहिजे, हे जर करायचं असेल तर काही गोष्टीचं तुम्हाला असणारा कडक निर्णय घ्यावे लागतात आणि कडक घेतलेले निर्णय तुम्हाला हुकुमशाहीचे निर्णय वाटायचे असेल तर वेगळी गोष्ट आहे त्याच्यामध्ये. लोकशाहीमध्ये एकदा निर्णय झाला, लोकशाहीमध्ये एकदा निर्णय झाला की तो इम्प्लिमेंट झालाच पाहिजे, त्याला हुकुमशाही म्हणत नाही. That is a democratic decision taken by सगळ्यांनी, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे फक्त.
पण बाळासाहेब, रोखण्यासाठी तुम्ही छोटा हुकुमशाही
मोठा हुकुमशाहाचा नाही, मी माझ्या संघटनेच्या संदर्भातलं बोलतोय, मी बाहेरच्या याच्या संदर्भातलं बोलत नाहीये. माझ्या संघटनेच्या ह्याच्यामधनं तुम्ही राहिलात, सगळं झालं, सगळं केलं आणि कोणीतरी तुम्हाला विकत घेतलंय म्हणून तुम्ही टीका करणार असाल तर त्या संदर्भातला असणारा प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला ती भूमिका बजवावीच लागते.
पण
कारण त्याच्यावरती तो त्या एकामुळे असणारा तो दहा हजार लोकांचा असणारं नुकसान होऊ शकत नाही. It is one versus ten thousand.
पण ते कोणत्याही स्वरूपात का असेना.
कोणत्याही स्वरूपामधलं असलं तरीही सांगतोय मी तुम्हाला, हे ही ही लोकशाहीची आणि अध्यक्षाच्या चालवणाऱ्या प्रमुख जे आहेत त्यांची व्यथा तुम्ही लोकांनी समजून घेतली पाहिजे. जस्ट because एकाला कोणाला तरी विकत घेतलंय आणि तो टीका करतो आणि टीका केल्यानंतर मग असणारी अख्खी संघटना आपण वेठीस धरतो, उभी केलेली संघटना पुन्हा आपण मातीस घालतो, कशासाठी?
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.